मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे सध्या विदर्भाच्या पूर्व भागाकडे ढगाळ वातावरण आहे उत्तर भारतातला डब्ल्यूडी कमजोर स्थितीमध्ये आहे परंतु नवीन डब्ल्यूडी येण्याची शक्यता देखील आहे अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असून मालदीवच्या दरम्यान याचा केंद्र असण्याची शक्यता आहे आता लवकरच बंगालच्या उपसागराच्या दक्षिण भागामध्ये ढगाळ परिस्थिती देखील किंवा बाष्प निर्माण होण्याची शक्यता आहे महाराष्ट्राच्या उपगिरी छायाचित्राचं निरीक्षण केलं तर भंडारा गोंदिया चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात ढगाळ वातावरण आहे इतरत्र सध्या फारसं ढगाळे वातावरण राहिलेलं नाही आपण अरबी समुद्रात मालदीवच्या दरम्यान पावसाळी परिस्थिती किंवा एक कमी दाब निर्माण होत असल्याचं बघतो जे एफ एस मॉडेलने मराठवाडा विदर्भात आज देखील पावसाची शक्यता वर्तवली आहे जेवढी परिस्थिती जे एफ एस मॉडेलमध्ये दाखवली जाते तेवढ्या प्रमाणात वातावरण तयार होत हे वातावरण चोवीस तारखेला मात्र थोडं कमजोर स्थितीत जाण्याची शक्यता आहे थोडंफार ढगाळ वातावरण मराठवाडा दक्षिण आणि पूर्व विदर्भात असू शकतं पंचवीस तारखेला देखील मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रच्या दक्षिणी भागात थोडं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं परंतु फार प्रभाव नाही जे फेस मॉडेलने आपल्याला पश्चिम विदर्भ मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र या ठिकाणी सव्वीस तारखेलाही पावसाचा अंदाज दिला आहे स्कायमेटने देखील आज थोडं मराठवाडा विदर्भात ढगाळ वातावरण तयार होण्याचा अंदाज दिला आहे स्कायमेटने उद्यापासून मात्र पावसाचं वातावरण दाखवलेलं नाही स्कायमेटने पुन्हा पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये पाच मे पासून दाखवलं आहे आपण सहा मेला देखील अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान पावसास अनुकूल स्थिती बनायला सुरुवात होईल असा अंदाज देत आहेत सात मेला सुद्धा आपण बघतो महाराष्ट्रात विरळ स्वरूपात पावसाचा अंदाज आहे या मॉडेलचा उपयोग आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेलसाठी करत असतो साधारण मराठवाडा विदर्भात आज देखील पावसाची शक्यता राहील चोवीस तारखेला पूर्व विदर्भ मराठवाड्याचा दक्षिणी भाग पश्चिम महाराष्ट्र असं ढगाळातून राहण्याची शक्यता या मुळे दाखवली आहे पंचवीस तारखेलाही स्थानिक ढग महाराष्ट्रात निर्माण होऊ शकतात परंतु फारसा प्रभाव नसणार आहे सव्वीस तारखेलाही उत्तर महाराष्ट्र पश्चिम विदर्भ मध्य महाराष्ट्र असं अनुकूल ढग निर्माण होण्याचा अंदाज दिला जातो आहे ते वातावरण हलक्या स्वरूपात सत्तावीसलाही असणार आहे ही केवळ हलकी ढगाळ परिस्थिती आहे यात मोठ्या पावसाचं वातावरण नाही किंवा एक मेला देखील महाराष्ट्रामध्ये फारसं पावसाळी वातावरण दाखवलं जात नाही ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार एकंदर आतापर्यंत बघितलेल्या मॉडेलनुसार सारांश सांगायचं झालं तर फार मोठं पावसाळी वातावरण सध्या तयार होणार नाही एक दोन तीन दिवस ढगाळ परिस्थिती हलकं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहणार आहे मात्र त्यानंतर साधारण एकोणतीस तारखेनंतर पावसाळी वातावरणाचा प्रभाव कमी होत जाईल आणि त्यामुळे फारसं भीती पावसाची बाळगण्याची सध्या गरज नाही आपण गेल्या वर्षी जेव्हा अंदाज देत होतो तेव्हा दोन्ही समुद्रात मुख्यतः बाष्मस तयार होत नव्हतं आणि त्यामुळे पावसाचा अंदाज देणं कठीण जात होतं शिवाय अनेक विभागात त्यामुळे अति कमी प्रमाणात पाऊस झाला होता मात्र आता यावर्षी लानिणाची स्थिती निर्माण होत असल्यामुळे पावसाची स्थिती तयार होण्याकरता अनुकूल अशा प्रकारचं बाष्प दोन्ही समुद्रात लवकरच तयार होण्याची शक्यता आहे सध्या आपण बघतो चंद्रपूर गडचिरोली नागपूर भंडारा गोंदिया वर्धा या जिल्ह्यात बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती आहे लातूर ढगाळ परिस्थिती आहे परंतु फार पावसाळी वातावरण आता लगेचच तयार होणार नाही एक हजार आठ ते एक हजार नऊ हेक्टर पासकलपर्यंत हवेचा दाब महाराष्ट्रामध्ये आहे अधूनमधून हे एक हजार चार एक हजार तीन हेक्टर पासकलपर्यंत कमी झाल्यास पावसाळी स्थिती महाराष्ट्रात काही विभागात तयार होऊ शकते परंतु एकूणच दूरवरचा अंदाज बघता महाराष्ट्रामध्ये केवळ ढगाळ परिस्थिती हलक्या पावसाची शक्यता पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत आहे त्यानंतर मात्र ढगाळ परिस्थिती देखील कमी व्हायला सुरुवात होईल आणि जवळपास अठ्ठावीस एकोणतीस तारखेपासून जवळपास पाच तारखेपर्यंत बऱ्यापैकी उघडीप निर्माण होण्याची शक्यता आहे